कर्जत तालुक्यात आगामी गणेशोत्सव आणि ईद नागरिकांनी उत्साहानं साजरे करताना कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी खबरदारी म्हणून पोलीस प्रशासनाच्या वतीनं पंचायत समिती कार्यालयात उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप लोखंडे यांच्या अध्यक्षतेखाली शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली. बैठकीत विविध गावात एक गाव एक गणपती हा उपक्रम राबवावा, मंडळांनी प्रशासनाकडे नोंदणी करावी, रस्त्याला अडथळा येईल असे मंडप टाकू नयेत, मंडपात चोवीस तास कार्यकर्ता असेल याचं नियोजन करावं, सीसीटीव्ही बसवावेत, अधिकृत वीज कनेक्शन घ्यावं, इतर धर्माच्या समाजाच्या भावना दुखवणार नाहीत अशा पोस्ट सोशल मीडियावर करू नयेत अथवा असे देखावे सादर करू नयेत, समाज प्रबोधनाचं काम करावं, विसर्जनाची योग्य व्यवस्था करावी असं आवाहन केलं. तहसीलदार गुरु बिराजदार, पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट, गटविकास अधिकारी अजिंक्य सूर्यवंशी, नगराध्यक्ष रोहिणी घुले, आरोग्य अधिकारी भरकटे आदींसह अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते. खबरदारीच्या सूचना देताना प्रशासन कशा पद्धतीनं काम करणार आहे याबाबत माहिती देण्यात आली. तर सचिन घुले, माळगीच्या पोलीस पाटील वाघमारे आदींनीही मनोगत व्यक्त केली.
तर आगामी काळात जो गणेशोत्सव आपण साजरा करणार आहोत त्या संदर्भात शांतता समिती अशा सर्व दृष्टिकोनातून ही मीटिंग या ठिकाणी आयोजित केलेली आहे. ईद ए मिलादचा सण देखील याच दरम्यान आहे आणि या सर्व अनुषंगाने आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. वाद्यांच्या बाबतीत डीजेला बंदी आहे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. डीजे जर वापरले गेले तर त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल, त्यांच्यावर कारवाई होईल. आपल्याला डीजे विषयी काय परिणाम होतात याचा एक साक्षात अनुभव मी तुम्हाला सांगू इच्छितो की अहिल्यानगरला मी मुख्यालयात गेलेलो असताना एक कर्मचारी आमचा त्या ठिकाणी गार्ड ड्युटीवर उभा होता आणि त्याने मला नमस्कार केला आणि साहेब कसे आहात हे विचारलं आणि पुढचा त्याने मला सांगितलं की साहेब मी ऐकू शकत नाही, मी बोलू शकतो पण ऐकू शकत नाही. म्हटलं काय रे बाबा, काय झालं तुला, काय ऐकू शकत नाही? मला थोडं आश्चर्य वाटलं की हा तर व्यवस्थित बोलतोय आपल्याशी. मग त्याने सांगितलं साहेब मी बंदोबस्ताला असताना तिथं डीजे लावलेला होता आणि त्या डीजेच्या वाद्यामुळं म्हणजे डीजेच्या आवाजामुळं माझ्या दोन्ही कानांचे पडदे फाटले. सर्व ठिकाणी उपचार केले, नगरला असतील, पुण्याला असतील, मुंबईला असेल, सगळ्या डॉक्टरांना दाखवलं, परंतु त्या पडद्यांवर उपचार झाले नाहीत, पडदे जोडले जाऊ शकले नाहीत. आज मी ठार वेडा आहे. एवढी वाईट परिस्थिती ह्या डीजेमुळे उद्भवते. ह्याचे आपल्याला परिणाम लगेच लक्षात येणार नाहीत, पण कालांतराने ते लक्षात येतील.
काही वेळा आपण बातम्यांमध्ये देखील ऐकलं असेल की डीजेच्या वाद्यामुळं काही लोक त्यांच्या हृदयावर ताण येऊन त्यांचा मृत्यू झाल्याची उदाहरणं देखील आहेत. त्याच्यामुळं डीजेच्या बाबतीत शासनाचं अत्यंत कठोर नियम आहेत आणि त्या नियमाचे पालन करण्याची जबाबदारी आमच्यावर आहे. जो कोणी डीजे लावेल त्याच्यावर गुन्हा दाखल होईल. मी तर पी आय साहेबांना सांगेल की जर डीजे जर कोणी आणण्याची तयारी करत असेल तर तो डीजे आणण्यापूर्वी जप्त करा, कारण हे आपल्या आरोग्यासाठी उपयुक्त आहे, आपल्या आरोग्यासाठी, आणि शासनाने हे निर्बंध घातलेले आहेत. माननीय सर्वोच्च न्यायालयाने ह्याच्यावर निर्बंध घातलेले आहेत. त्यामुळं डीजेच्या बाबतीत आम्ही कठोर भूमिका घेऊ हे मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. त्याचप्रमाणे जसं मगाशी सांगितलं की देखावे वगैरे व्यवस्थित पाहिजेत, सामाजिक सलोखा जागृती निर्माण करणारे असावेत. लोकमान्य टिळकांनी हा जो गणेशोत्सव सुरू केला त्यांच्या स्वप्नांना अनुसरून या पद्धतीने आपण गणेशोत्सवामध्ये जनजागृती असेल, सामाजिक प्रबोधन असेल, या विषयांवर भर दिला पाहिजे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.